हॅलो एव्हरीवन, मी काजल दिवे स्वागत करत आहे तुमचं आपल्या Teachers Factory या चॅनलवर. आज अगदी महत्त्वाच्या टॉपिकवर आपण डिस्कस करणार आहोत. जसं की तुम्हाला माहिती आहे, TETची एक्झाम तर 23 नोव्हेंबरला तुमची आहे. सो जे विद्यार्थी TET आणि टेटचा सुद्धा अभ्यास करायचा आहे, सो अशा TET आणि टेट याचा एकत्रित तुम्ही अभ्यास कसा कराल यावर आपण आज डिस्कस करणार आहोत. हा प्रश्न विद्यार्थ्यांनी कमेंट बॉक्समध्ये मला सांगितलेला की मॅडम, TET आणि टेटचा अभ्यास आम्ही एकत्र कसा करू शकतो. सो त्या प्रश्नाचं उत्तर मी व्हिडिओच्या स्वरूपात घेऊन आलेली आहे. तुम्हाला सुद्धा अशाच कोणत्या प्रश्न तुम्हाला पाहिजे असेल, तुम्हाला प्रश्न तुमच्या मनामध्ये येत आहे, त्याचं उत्तर तुम्हाला हवं असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्यावर नक्कीच मी व्हिडिओच्या स्वरूपात तुमचं एक्सप्लेनेशन, तुमचं उत्तर घेऊन येणार. ठीक आहे. आता TET आणि टेट यांचं जर व्यवस्थितपणे आपण पाहिलं तर इथे आपण पहिले पाहणार आहोत TETचं. TET मध्ये पेपर 1, पेपर 2 तुम्ही बघू शकता. ठीक आहे. सो याच्यामध्ये मराठी विषय आहे, इंग्लिश आहे, बालमानसशास्त्र आहे, मॅथ्स आहे आणि EVS आहे. ज्यांना पेपर 2 द्यायचं आहे त्यांचं बघू शकतात, मराठी आहे, इंग्लिश आहे, बालमानसशास्त्र आहे, सामाजिक शास्त्र किंवा गणित विज्ञान या दोघांपैकी एक घेऊ शकता तुम्ही. आणि त्याला किती मार्क आहे तर 60 मार्क आहे. ठीक आहे. आता हा कसला सिलेबस झाला तर हा TETचा सिलेबस झाला. ठीक आहे. आता आपण इथे थोडक्यात टेट बद्दल पाहणार आहोत. आता आपण थोडक्यात इथे कशाबद्दल पाहणार आहोत तर टेट बद्दल पाहणार आहोत, ते मी इथे देत आहे. ठीक आहे. आता टेटचा जर बघायला गेलात तर तुमचं बुद्धिमत्ता किती 80 मार्कासाठी असणार आहे. ठीक आहे. त्यानंतर तुम्ही बघणार गणित, गणित किती मार्काचा आहे, 30 मार्कासाठी आहे. मराठी, मराठी किती मार्काचा आहे तर 15 मार्कासाठी आहे. इंग्लिश, इंग्लिश किती मार्कासाठी आहे तर इंग्लिश 15 मार्कासाठी आहे. विज्ञान किती मार्कासाठी आहे तर 15 मार्कासाठी आहे. मानसशास्त्र किती मार्कासाठी आहे तर तो 30 मार्कासाठी आहे. आणि सामाजिक शास्त्र जर बघायला गेला तर सामाजिक शास्त्र किती मार्कासाठी आहे तर 15 मार्कासाठी आहे. ठीक आहे. हा तुमचा सिलेबस आहे. आता याच्यामध्ये जर बघायला गेला तर बुद्धिमत्ताचे तुम्हाला किती प्रश्न आहेत, बुद्धिमत्ता 80 मार्क आहे. ठीक आहे. आणि अभियोग्यता म्हणजे इतर जर विषय, हे इतर जर विषय बघितले, इतर विषय, तर ह्या इतर विषयामध्ये तुम्हाला किती आहे, इतर विषयामध्ये तुम्हाला 120 प्रश्न आहेत. किती, 120, 80 आणि 120. बघा 15 एके 15, 15 30, 15 45, 15 बघा, बघू शकता तुम्ही इथे. ठीक आहे. 120 तुम्हाला इथे प्रश्न दिलेले असणार.
आता याच्यामध्ये बुद्धिमत्ता, अभियोग्यता इथे दिलेले आहे. ठीक आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला आता बुद्धिमत्ता आणि अभियोग्यता, ठीक आहे. आता याचा संपूर्ण सिलेबस मी इथे तुम्हाला दिलेला आहे. आता यांचा अभ्यास तुम्ही एकत्रितरित्या कसं करू शकता बघा. मराठी, इंग्लिश, बालमानसशास्त्र, मॅथ्स, EVS हे तर तुमचं TETचा अभ्यास करताना तुमचं क्लिअर होतं. ठीक आहे. आता याच्यामध्ये गणित सुद्धा होतं, मराठी पण आहे, इंग्लिश पण आहे. ठीक आहे. आता याच्यामध्ये सामाजिक शास्त्रामध्ये थोडा EVSचा पार्ट येतो, तर तोही सुद्धा तुमचा इथे होणार. फक्त याच्यामध्ये इतिहास, भूगोल वगैरे थोडंसं जास्त एक्स्ट्रा करण्याची तुम्हाला गरज आहे. ठीक आहे. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता, पेपर 2 जर तुम्ही देणार असाल, बघा आता इथे प्रॉपर सामाजिक शास्त्र इथे दिलेलं आहे. तर ऑब्विसली सामाजिक शास्त्राचा अभ्यास तुमचा इथेच होतो. सामाजिक शास्त्राचा अभ्यास सुद्धा तुमचा इथे करून घेतलं जातं. ठीक आहे. जर तुमचं गणित व विज्ञान किंवा सामाजिक शास्त्र या दोघांमधून एक सब्जेक्ट चूज करण्याची गरज आहे. जर B.Ed BA असेल तर ऑब्विसली सामाजिक शास्त्र तुम्ही चूज करणार. तुमची डिग्री ज्याच्यामधून झाले त्याच्या अकॉर्डिंग तुम्ही चूज करणार. ठीक आहे. गणित विज्ञान ज्यांनी चूज केलेलं असेल, ठीक आहे, जे गणित विज्ञानाचा अभ्यास करत असेल तर ऑब्विसली इथे तुम्ही बघू शकता गणित आणि विज्ञान याचा अभ्यास तुमचा इथेच कव्हर करून घेतलं जातं, इथेच कव्हर होतो. ठीक आहे. म्हणजे तुम्हाला एक्स्ट्राचा अभ्यास करण्याची गरज काय आहे? जास्तीत जास्त बुद्धिमत्ता या विषयाचा एक्स्ट्रा अभ्यास करण्याची गरज आहे. याला मी बोले नाही नाही करून तुम्ही 2 तास तरी द्यायचा आहे. 1 तास तुम्ही कन्सेप्टला द्या. कन्सेप्टला 1 तास भरपूर झाला. बुद्धिमत्तामध्ये कन्सेप्टला 1 तास भरपूर झाला. म्हणजे मी तर म्हणेल अर्ध्या तासामध्ये तुमची कन्सेप्ट क्लिअर होऊ शकते. आणि बाकीचे 1-1.5 तास जे असेल ते तुम्ही PYQ solve करा, सराव करा. कारण की 80 मार्काचा प्रश्न, 80 मार्काचा प्रश्न आहे हा, तर तिथे तुम्हाला सरावाची जास्त गरज आहे. ठीक आहे. याला जास्त वेळ द्या. ठीक आहे. बाकी इतर विषय, एक मानसशास्त्र झालं, हा एक तुम्हाला अभ्यास करण्याची गरज आहे. याचा सुद्धा 30 मार्कासाठी, याचा सुद्धा तुम्हाला व्यवस्थितपणे अभ्यास करायची गरज आहे. म्हणजे TET आणि टेटचा जर सिलेबस पाहिला तर ऑलमोस्ट त्यातले खूप सारे टॉपिक हे तुम्हाला TET मध्येच आहे आणि तेच तुम्हाला टेटमध्ये सुद्धा आहे. ठीक आहे. सो याचा एकत्रित अभ्यास करणं एवढं काही अवघड नाही. फक्त मानसशास्त्र आणि बुद्धिमत्ता यासाठी तुम्हाला वेगळा वेळ देण्याची गरज आहे आणि बाकी इतर अभ्यास तुम्ही बॅलन्स करून जरी केला तरी तुमचा छान प्रकारे एकत्रित अभ्यास हा होऊ शकतो. ठीक आहे. सो तुम्ही इथे बघू शकता, विद्यार्थ्यांच्या मनात आहे की एकत्रित अभ्यास कसा करायचा, तेच तुम्हाला मी इथे सांगितलेलं आहे की तुम्हाला बुद्धिमत्ताला 2 तास देण्याची गरज आहे, मानसशास्त्राला मी बोलेन तुम्ही 1 तास द्या आणि बाकीच्या विषयाला सुद्धा तुम्ही टेटच्या परीक्षेसाठी ज्या प्रकारे अभ्यास करता, ज्या प्रकारे तुम्हाला टेटच्या अभ्यासाचं मी नियोजन दिलेलं आहे त्या प्रकारे ती व्हिडिओ तुम्ही एकदा बघा, टेटच्या अभ्यासाचं नियोजन बघा, त्याच नियोजनला तुम्ही टेटसाठी TETच्या अभ्यासाचं नियोजन मी तुम्हाला आता दिलेलं आहे. सो तो नियोजन तुम्ही बघा आणि तोच नियोजन तुम्ही इथे टेटसाठी सुद्धा अप्लाय करू शकतात. इतर हे जे सेम सब्जेक्ट आहे ना, म्हणजे जर गणित झाला, मराठी, इंग्लिश, विज्ञान, सामाजिक शास्त्र यांसाठी तोच तुम्ही टाइम टेबल इथे फॉलो करू शकतात. फक्त एक्स्ट्रा करण्याची गरज आहे तर तो बुद्धिमत्ता आणि मानसशास्त्र.
सो तुम्ही ऑफकोर्स दोन्हींचा एकत्रितपणे अभ्यास करू शकता, पण तुम्हाला ते व्यवस्थितपणे बॅलन्स करायचं आहे. ते तुम्हाला आज मी इथे सांगितलेलं आहे. ठीक आहे. याच्या व्यतिरिक्त मानसशास्त्र झालं या इतर जे विषय झाला याचे नोट्स तुम्हाला असणं फार गरजेचं आहे, कारण की नोट्स जर तुम्हाला मिळाले तर नोट्स वाचणार आणि लगेच प्रश्न सॉल्व्ह करणार, म्हणजे डायरेक्ट सरावाला जाणार. असं जर तुम्ही केलं तर नक्कीच कमीत कमी वेळामध्ये तुम्ही जास्तीत जास्त स्कोअर करू शकता. सो त्यासाठी आपला नंबर आहे हा 8010457760, यावर कॉल करायचा आहे आणि बॅचमध्ये तुम्हाला ॲडमिशन करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता TET किंवा टेटची बॅच आहे. बघा, आम्ही सुद्धा बॅच TET आणि टेटची घेतो बाल मानसशास्त्र या विषयासहित. ठीक आहे. सो नक्कीच यासाठी तुम्ही आपली बॅच आहे दोन्हीपैकी कोणत्याही एका नंबरवर कॉल करायचे, ॲडमिशन घ्यायचंय. आपल्या बॅचमध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण, सर्व विषयांचं रेकॉर्ड लेक्चर, टेस्ट सिरीजला मी नेहमी 5 स्टार देते. टेस्ट सिरीज हा तुमचा खूप मोठा रोल प्ले करतो. याचं महत्त्व तुम्ही जेव्हा टेस्ट सिरीज द्याल त्यावेळेस माहीत पडेल. फक्त टेस्ट सिरीज सिरियसली द्या. असं समजा तुम्ही परीक्षेला बसलेले आहात आणि तुम्ही टेस्ट सिरीज देता, मग तिथे कुठे तुम्ही चुकतायत ते तुम्हाला कळेल, किती तुमचे मार्क वाढते, किती मार्क कमी येत आहेत. मग त्याच्यामध्ये तुम्हाला सोल्युशन काढायला, त्याच्यावर तुम्हाला काम करायला, बरोबर की नाही? ई बुक नोट्स मोफत आहे. बघा, फार महत्वाचा पॉईंट आहे हा, कारण की खूप सामाजिक शास्त्र, बालमानसशास्त्र, मानसशास्त्र हे संपूर्ण इतिहास, भूगोल एवढं वाचत बसायला वेळ नसतो, कारण की वेळ कमी असतो. कमीत कमी वेळामध्ये मॅडम आम्हाला स्कोअर वाढवायचे हा विद्यार्थ्यांचा मेन हेतू असतो. सो त्यासाठी आम्ही तेच नोट्स प्रोव्हाइड करतो ज्या नोट्समधून तुम्हाला प्रश्न विचारण्यात येतात, तेच प्रश्न त्याच टॉपिकच्या बेस्ड ऑनवर तुम्हाला प्रश्न विचारण्यात येतील. सो ई बुक नोट्स मोफत सुद्धा तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आपल्या बॅचच्या थ्रूने. ठीक आहे. सो बॅचची फी जर तुम्ही बघायला गेल तर 999, 999 आहे. एक वर्ष तुम्ही याचा पूर्णपणे बेनिफिट करून घेऊ शकता. ठीक आहे. सो 2 नंबर दिलेत, कोणत्याही एका नंबरवर कॉल करून ॲडमिशन करून घेऊ शकतात. सो अशाच प्रकारे तुमच्या मनामध्ये सुद्धा आणखीन कोणता प्रश्न असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, तुमच्या प्रश्नाचं उत्तर नक्की मी घेऊन येणार. सो व्हिडिओ आवडल्यास लाईक करायचे, शेअर करायचे, चॅनलला सबस्क्राईब करायचे. Thank you so much.